नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती राळेगाव या ठिकाणी 5500 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7200 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती परभणी या ठिकाणी 2150 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7485 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7350 रुपये क्विंटल, जाते हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी 97 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7180 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7090 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी 155 क्विंटल अवकाळी जास्ती दर आहे 7306 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7153 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती आहे उमरेड या ठिकाणी 529 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7160 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6850 रुपये क्विंटल, जाते लोकल कापूस. पुढील बाजार समिती मानवत या ठिकाणी 3650 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 7475 रुपये क्विंटल, जाते लोकल.